मला वजीरचं म्हणजे दोन गुलाल वजीरचे पडले होते. मला खूप टेन्शन होती, कारण का वजीरचा गुलाल कधी पडला नव्हता, तो पडला होता, पण आज त्यांनी पुन्हा तो घेतलेला आहे आणि आता लगातार चालूच राहणार.
पिंटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आपला आज वजीर मला तर वाटतं डावीने पलून आज गुलाल झालेला आहे. पहिऱ्यामध्ये आपल्या महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांचा सोन्या होता, तर काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आज वजीरचा आज पहिल्यांदा आपण डावीने टाकला. पब्लिकने कधी पळवला नव्हता, पण पब्लिकने आज पहिल्यांदा पळवला आणि तो त्यांनी आतून जसा स्पीड लावतो त्याच्यापेक्षा पण जास्ती स्पीड लावून आज
विचार कसा केला डावीने पलवायचा? मग
विचार केला म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होता, पण ते कुठे जमत नव्हता. पण खिडक्याला मी एकदा फेरा टाकला, त्याच्यानंतर एकदा शरद पण केली डावीनी, गाडी पडली आपली. पण आज आम्ही ठरवलेलं होता, मला धीरज आणि रोहनचा पण फोन आला होता आणि महेश शेठ पण बोलले होते की आपण गाडी पळू. त्या हिशोबाने आज आम्ही नियोजन होता आमचा आणि दोन्ही साईडने नाव दिलं होतं आज मी. आणि दोन्ही साईडनं नाव दिल्या कारणानं आवी शेठ आणि मला फोन केला आणि आवी शेठ आले की आपण एक मैत्रीपूर्वक गाडी खेळूया. तर आम्ही एक मैत्रीपूर्वक गाडी खेळलो आणि गाडी झाली.
नक्कीच ना, आज आपल्या मुंबईचे गाडा मालक आहेत, एकामेकाला फोन करून गाड्या जमवतात, कुठं ना कुठे एक चांगला खेळ दिसतो आपल्या माध्यमातून. आज आवी शेठ म्हटलं त्यांचं खूप मोठं नाव आहे, आज तुमचं पण आज वजीरच्या मुलं खूप मोठं नाव आहे, तर कुठं ना कुठं ह्या खेळाची गरज आहे आपल्याला, काय सांगाल?
हा, प्रत्येकाने एकमेकाशी गाडी खेळली पाहिजे आणि प्रेमाने खेळली पाहिजे. आज आमची गाडी एकदम प्रेमाने झाली आणि एकदम मैत्रीपूर्वक गाडी झाली. मला वजीरचं म्हणजे दोन गुलाल वजीरचे पडले होते. मला खूप टेन्शन होती, कारण का वजीरचा गुलाल कधी पडला नव्हता, तो पडला होता, पण आज त्यांनी पुन्हा तो घेतलेला आहे आणि आता लगातार चालूच राहणार आहे.
नक्कीच ना, कारण महाराष्ट्रामध्ये टॉपचा पळणारा असं त्याला एक नाव सुद्धा भेटला होता मागे काही मैदानामध्ये, तर कुठं ना कुठं तोच आज कमबॅक त्यांनी करून दाखवला. काय सांगाल त्याच्याविषयी, वजीरच्या विषयी? मग
वजीरच्या विषयी बोलायचं म्हणजे वजीर आज महाराष्ट्रामध्ये सर्वच बोलत, मी बोलत नाही, आज तो माझा नंदी आहे, सर्वच लोक बोलतात की वजीर हा महाराष्ट्रामध्ये एक वेगवान आणि सर्वात वेगवान बैल आहे. पण मला त्याचा खूप अभिमान आहे, कारण त्याच्यामुळे आज माझं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि त्याचं एक माझा तो घरचा सदस्य म्हणूनच त्याला एक वागवतो म्हणजे बैल.
म्हणजे आपला एक घरचा सदस्य आहे आणि आज त्यांनी गुलाल दिला, कुठं ना कुठं आपला मान सुद्धा ठेवला.
हा,
विशेष आज महेश शेठ पाटील ताराली भिवंडी आणि धीरज मुकदम यांच्या गावावरच मैदान होता, तर काय सांगा त्यांच्याविषयी, त्यांच्या पैऱ्यामध्ये आज आपण पळालो.
आज त्यांच्या गावावर ना त्यांच्या घरीच मैदान होता असं बोललो पाहिजे, कारण का ही जो मैदान आहे तो आपले रोहन शेठ यांच्या म्हणजे इथंच मैदान आहे, त्यांच्या घरीच गोट्यावरच मैदान होता. पण आज आपल्याला गुलाल हा पाहिजेच होता, पण आज आपल्या वजीरने आणि सोन्याने तो गुलाल मिळवून दिलेला आहे आपल्याला.
समोरून गाडी पण ना खूप चांगली पळाली, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आता समीर शेठचं नाव तर खूप मोठं आहे आणि आवी शेठचं नाव पण खूप मोठं आहे आणि ती दोन्ही बैलं एकदम टॉपची होती, कारण का त्याच्यामध्ये असं नव्हतं की बाबा कोणी गाडी हे वन साईड होईल म्हणून, आम्हाला पण हे नव्हती की गाडी होईल किंवा नाही होईल, दोन्ही याच्यामध्ये गाडी
म्हणजे दोन्ही गाड्या मालकांना अपेक्षित होतं गुलाल कोणाला कोणाला एकालाच भेटेल आणि तो तुमच्या पदरात आला.
हो हा हो.
आज सर्वजण आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
सर्व जणांची आमची खूप मेहनतीने हा गुलाल झालेला आहे आणि सर्व एकदम मित्रपरिवार आहे आमचा घरच्यासारखा. सर्व सर्व महेश शेठ झाले, रोहन, धीरज, ही सर्व कोनगाव आणि ताडाली आणि उंबरली हे एक परिवार आहे.
मी ना वजीरला आणि गरुड्याला पलताना बघितलं, तिथून आपला हा पैरा वाटतं जुलून आलाय. काय सांगाल या पैऱ्याविषयी?
पिसाऱ्याला पहिले गाडी झालेली होती आपली गरुडाला, गरुडा आणि वजीर, आणि ती गाडी एकदम टॉप मध्ये पळत होती.
आणि
पण काही कारणाने तो बैल आपला गरुडा थोडासा बिमार झाला किंवा काय झाला, त्याच्यामुळे तो थोडा रिवर्स झाला.
आणि नक्कीच आज त्याच्याच पावलोपावली सोन्या सुद्धा उतरलाय मैदानामध्ये.
सोन्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. सोन्याने आज जे आम्हाला अपेक्षा नव्हती ती घडवून दिलेली आहे.
नक्कीच. काय सांगाल सोन्याविषयी मग?
सोन्या बैल हा टॉपचा बैल आहे सध्या.
बुवा, तू काय सांगणार आजचा गुलाल म्हणजे एक विशेष म्हणजे एक अपेक्षा होती या गुलालाची आणि तो करून दाखवला आपल्या जोडीने.
आज अपेक्षा म्हणजे खूप होती. ही गाडी आमची धीरज शेठ आणि रोहन शेठ यांनी सांगितलं ही गाडी पळू. आम्ही एकदम खचून गेलेलो की 2-3 मैदान झाले वजीरला गुलाल नाही आणि सगळे आम्हाला म्हणायचे की त्या गरुडामध्ये बैल टाकला गुलाल पडला. आणि आज गर्व आहे महेश शेठचा, त्यांनीच आम्हाला गुलाल घेऊन दिला वजीरला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे प्रथम आभार मानतो.
नक्कीच ना, त्यांचं पण नाव खूप मोठं आहे, खूप सारा कौतुक होईलच महेश शेठचा.
पण आज त्यांनीच आम्हाला गुलाल घेऊन दिलेला आहे. त्या वजीरच्या गुलालासाठी आम्ही खूप प्रयत्न चालू होते आणि त्यांनी आमच्या प्रयत्नांना यश दिलेलं आहे. त्याबद्दल मी धीरज शेठ, रोहन शेठ आणि महेश शेठ यांचे आभार मानतो.
सर्वात जास्त सोन्या बैलाचं काय सांगाल मग?
आणि जसे म्हणतात की वजीर टॉपला पळणारा बैल आहे, माझ्या याच्याने वजीरला आज पहिल्यांदा बैल भेटलेला आहे त्याच्यासारखा पळणारा सोन्या, आणि तोही आज टॉपलाच पळणारा बैल आहे.
नक्कीच नक्कीच, सोन्याचं पण आपण जितकं कौतुक करू,
सोन्याचं करावे तेवढी कौतुक कमीच आहे.
गाडी त्यांची गाडी पण खूप चांगली पळाली, त्या गाडीविषयी काय सांगाल त्या गाडीविषयी?
खूप चांगली पळाली. गाडीविषयी म्हणजे वजीरला आज एवढा बैल भेटला नव्हता, सोन्याने त्याला साथ दिलेली आहे. त्यामुळे सोन्या आणि वजीर ही गाडी आज एक नंबरच आहे.
नक्कीच नक्कीच ही गाडी हा पायरा जुलून राहावा. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला. रोहन दादा, काय सांगशील आजच्या गुलाला विषयी? तुमच्या घरचा मैदान आणि घरच्या मैदानात घरची गाडी गुलाला समजा.
आम्हाला आज घरच्या मैदानात गुलाल घ्यायची एकदम अपेक्षा होती. तर गाडी आमची दोघांची नावं होती आमची ओपन, पण आम्हाला जोड नव्हतं, थोडं आम्ही नाराज झालो होतो. पण नंतर पिंटू शेटचा आणि आवी शेटचा बोलणं झालं, मैत्रीपूर्ण लढत झाली आणि आम्हाला आमच्या घरच्या मैदानावर गुलाल भेटला, त्यामुळे आम्ही भरपूर आनंदी आहे.
काय सांगाल वजीर विषयी, काय सांगाल? वजीरचा पण कमबॅक झालाय आणि सोन्याने त्याला साथ तितकीच दिली.
वजीरचा कमबॅक म्हणजे त्याला 2 अड्डे उशीर झाले. त्या ही गाडी मी पळवायचा विचार केला होता बोनिवलीला, पण थोडा आमचं नियोजन चुकला, त्याच्यामुळे वजीर गरुडाची गाडी पडली. पण आज आम्ही ती गाडी ठरवलं होतं पळवायची, ती पळवला आणि चांगली गाडी पळाली आणि एकदम चांगला विजय मिळवला, त्यामुळे आम्हाला आनंद आहे.
नक्कीच ना, आपल्या माध्यमातून एक चांगलाच खेळ बघायला भेटतोय नेहमी आपल्याला. प्रेक्षकांना एक वजीरचा गुलाल पाहिजे होता, सोन्याचा गुलाल.
नाही, गुलाल तर आज पाहिजे होता, कारण की वजीरचा पण गुलाल पडला होता. पण आज ही गाडी आम्ही जुलाचा प्रयत्न केलेला आणि आम्ही ठरवलेलं का हीच गाडी पळवायची,
नक्कीच. आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज?
आमच्या गाडीवर आपल्या नेहमी जी आमची वजीरची आणि आमची सोन्या असो किंवा गरुडे असलं तर आमच्या गाडीवर गणपत ड्रायव्हर पोस्टरी हाच ड्रायव्हर असतो, फिक्स आमचा ड्रायव्हर येतो.
नक्कीच. दादा, आज गाडी पलवली आपण खूप चांगली, काय सांगाल कशी गाडी पळाली?
गाड्या पळाले, माझ्या मनासारखी गाडी पळाली. गरुडापेक्षा ही गाडी फास्ट पळाली. मी इतके दिवस गरुडाला पण हाकललं, पण आज मला वजीरने दाखवून दिलं का सोन्यासारखा बैल त्याला भेटला आणि सोन्याने त्याला दाखवून दिलं का मी पण काय पळतो म्हणून. आणि मला गरुडापेक्षा सोन्याची गाडी जास्त फास्ट होणार.
फास्ट पळाली.
हा.
आणि नक्कीच ना दोन्ही मालकांनी एक विश्वास दाखवला तुमच्यावर आणि तो तुम्ही सिद्ध करून दाखवला.
आणि माझं पण असं म्हणणं होतं का वजीरचं आपलं दोन गुलाल पडलेले, पण गुलाल कसा भेटेल तो मी याच्यामध्ये होतो नियोजनमध्ये. आणि मला पिंटू शेटनी पण सांगितलं नाही का कोणता पायरा आहे का काय. याही अड्ड्यात आलो तरी पण नाही सांगितलं, रायफलची गाडी हाकलली तरी सांगितलं नाही. गाडी जेव्हा जमली मला आमच्या गाडी जमली बरं पायऱ्याला कोणता बैल आहे, मला सांगितलं ताई तू खाली चल. खाली गेल्यावर मी बघतो तो सोन्या आहे. सोन्या बोलला तर मी समजलो का गाडी 100% आज गुलाला होणारच. गाडी किती लेट सुटली तरी गाडी होणार, कारण कालची तर याला पण आहे आणि त्याला पण आहे. कालची गाडी दोन चकडा लेट सुटून पण गाडी आम्ही आज ओव्हरटेक केली.
पैरा पहिल्यांदाच जुलून आलाय आणि तुम्ही पलवली गाडी, कशी होती गाडी पळायला?
गाडी पळायला मला एवढी हौस आली. आज मी 10 गाड्या जिंकलो एकूण, ही 11वी गाडी. सर्वात वेगवान गाडी हीच मला चांगली वाटली आता 10 गाड्यांमध्ये. 11वी गाडी एकदम फास्ट वाटली.
नक्कीच त्या गाड्या पण तुम्ही चांगल्याच पलवल्या आणि त्यांना पण गुलाला ठेवून आज सोन्या आणि वजीरची ही गाडी सुद्धा.
सोन्याने आम्हाला वजीरला गुलाल दिला, हेच आमचं पुण्य म्हणून सोन्याचं आमच्या.
नक्कीच. आपल्या बाजूला बैल सोडणारे सुट्टी मेकर बाल्या मामा. बाल्या मामा, काय सांगाल आज? नक्कीच ना तुम्ही पण वजीरला सोडायला असतात नेहमी आणि कुठे ना कुठे तुम्हाला पण खंत होती की वजीरचा गुलाल पडलाय दोन वेळा, पण आज गुलाल झालाय त्याचा.
गुलाल गुलाल पडला होता, पण आम्ही खूप नाराज होतो गुलाल गेल्याबद्दल. पण आज आम्हाला असा एकदम आनंद झाला.
नक्कीच.
नक्की.
काय सांगाल मग, सुट्टी कशी झाली बैलांची?
ती आम्ही बैल मांडताना तो डायरेक्ट हुशार बोलला, दोन शेकडे ती गाडी पुढे पळाली तरी आमच्या गाडीने कव्हर केली. आम्हाला एकदा आनंद वाटला.
नक्कीच सुट्टी मेकर म्हणून ना एक तुमची वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. काय सांगाल आज पूर्ण मुंबई बिंजोर मध्ये तुमचं नाव होतंय बाल्या मामा सुट्टी मेकर.
मेकर तर आहेत मी.
नक्की. दादा, तुम्ही काय सांगाल या गाडीविषयी? आजची गाडी गुलालात आहे.
आज वजीर बरोबर पायरा होता. आज आम्ही खूप खुश आहे आणि त्यात गुलाल पण भेटला.
नक्कीच ना वजीरचं एक नाव आहे, पळणारा बैल अशी त्याची ओळख निर्माण झालेली आहे, त्यांनीच केली ती ओळख.
हो.
आणि चर्चा पण असते त्याची अड्ड्यामध्ये वजीर आलाय का वजीर आलाय का. आज सोन्यासोबत त्याचा पायरा जुलून आला आणि सोन्या पण तितकाच वेगाने धावला त्याच्या इतका.
हो.
आणि विशेष आज गाडी डाव्या साईडने वजीर पहिल्यांदा पब्लिकला याच्या आधी पण पळालेला, पण आज एक दाखवून दिलं त्यांनी, एक फेऱ्यामध्ये पळालेला ना आज एक या गुलालासाठी पळाला.
हो.
काय सांगाल?
आम्हाला खूप दिवसापासून इच्छा होती, आम्ही बघतो त्याला पळताना पण एवढ्या स्पीडचा बैल, आमचा पण बैल खूप स्पीडचा आहे, पण त्याला तेवढ्या स्पीडचा बैल पाहिजे. खूप दिवसाची इच्छा होती.
आणि ते आज पूर्ण झाले.
आज पूर्ण झाली.
नक्कीच मित्रांनो, आज आपण बघितली या कोनगावच्या पाठीमध्ये खूप चांगली गाडी सोन्या आणि वजीर. एक जुना पायरा जुलून आला, गरुड्यासोबत नेहमी पलाचा वजीर. आज सोन्या पालून त्यांना गुलाला ठेवून वजीरचा पण गुलाल परत कमबॅक करून दाखवला. आणि नक्कीच बुवा, आज ही गाडी झाली. माझे चॅनल करून खूप खूप शुभेच्छा आणि नेहमी तुमचा गुलाल असाच राहो. खूप खूप धन्यवाद तुमचं.
धन्यवाद.